जय हरी माऊली. आजचा आपला जो मिरजगावचा मुक्काम होता तो पूर्ण करून आपण आता कर्जतच्या दिशेने पुढील प्रवासाला निघालो आहोत. तत्पूर्वी आपल्या ज्या मुक्कामाच्या ठिकाणी आज सकाळी आपल्याला अतिशय छान अशी नाश्त्याची व्यवस्था आपले सर्व आचारी मंडळी त्या ठिकाणी करतायत आणि आपण आता इथला नाश्ता संपवून आपण आपल्या पुढच्या मार्गाला आणि प्रवासाला त्या ठिकाणी निघणार आहोत. जय.
गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा.
जय हरी. चार ते पाच किलोमीटर चालून आल्यावरती आपण आता एका डोंगराच्या माथ्यावरती आलोय आणि इथं आपले सगळे जे वारकरी आहे तर इथं मस्तपैकी नाश्ता करून आपल्यासोबत आणलेला जो आपण ज्याला भेळ म्हणतो तो भेळ खाण्याचा आनंद आपली इथं वारकरी. जय हरी माऊली.
जय हरी.
काय खाताय? अ
भत्ता, जिलेबी, केळी.
अरे वा, नाश्ता फार जोरात आहे म्हणजे.
छान आहे, छान आहे.
छान आहे ना? बर बर बर. आता कसं आहे पुढचं जाण्याचा मार्ग कसा आहे आता आपला?
आता दोन तीन किलोमीटर गेलो का अं, लगेच जेवण आहे.
हा हा
इथं सगळी व्यवस्था केलेली आहे जेवणाची.
बर.
अं, नंतर मग पालखी आली का पालखी सोबत अं, पुन्हा चालायचं.
अच्छा,
कर्जतला प्रस्थान.
कर्जत कर्जत मुक्कामी रात्री.
ठीक आहे, चालतंय. जय हरी.
हो हो, जय हरी, जय हरी.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
किती वारी आहे तुमची?
ही दुसरी वारी.
दुसरी वारी. बर बर.
हो.
काय हा वारीचा अनुभव काय आहे तुमचा?
अहो एकदम मजात आनंद.
हा, अजून?
एकदम म्हणजे काय थकवा बिकवा एकदम काहीच नाही.
अच्छा, तुमची वारी कुठून कुठपर्यंत आहे?
तिरमगचे पंढरपूर.
अच्छा, त्र्यंबकेश्वर वरून डायरेक्ट तुम्ही पंढरपूरला जाता दरवर्षी.
हा पंढरपूरला.
बरं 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 बरं. तुमचं कसं काय वारीचं जेवणाचं वगैरे नियोजन कसं काय असतं?
जेवणाचं आहे ना त्या पाय जागजागी पंक्ती आहे.
हा, बरं बरं बरं.
एकदम मजात आहे.
हा ना, मग जेवायला काही अडचण?
हा. काहीच नाही, काहीच नाही, काही अडचण नाही.
हा, अरे वा, अतिशय सुंदर. इथून पुढं पण वारी करणार का?
मग आहे तोपर्यंत करणार.
हा, अरे वा, छान छान छान.
हा. तेच ना मग.
असंच मग तुम्हाला वारीसाठी पंढरीचा विठुराया चांगलं बळ देवो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
हा. बरोबर आहे ना.
हा, आणि विठुरायाकडे काय मागणं काय तुमचं या वर्षी तुम्ही वारीला चालले?
हा. मागणी काय, फक्त आपलं सुखी बुवा, दरवारीला आनंदी आनंद आहे, बाकी तर काय आहे आपलं.
हा हा, बर बर बर. काय इच्छा मनातली विठुरायाला सांगायची?
हा. नाही नाही, काही इच्छा नाही, फक्त आनंदी राहू.
हा हा ना, अरे वा अरे वा, छान छान छान.
हा.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
आत्ताच आपला दुपारचा जो विसावा होता तो आवरलाय. वातावरण तर पूर्ण कडक ऊन या ठिकाणी आहे आणि आपण आता आपल्या पालखीच्या आपल्या नंबर प्रमाणे आपण आपल्या पुढच्या प्रवासाला त्या ठिकाणी निघालेलो आहे. ऊन अतिशय कडक आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि पूर्ण डोंगराळ भाग.
तरी कुठले उन्हाला वारकरी डगम न डगमगता आपला प्रवास चालू आहे. वारकऱ्यांना आतुर लागलेली आहे विठ्ठलाच्या भेटीची, त्यामुळे ऊन ऊन वारा याचा त्यांना कुठलाही त्रास नाही होत. तरी वारकरी आपल्या देवाला भेटण्यासाठी स- सर्व काही भजन कीर्तन भजन मन बोलत बोलत चालत आहे. किती वयोवृद्ध आहे असून काही लहान मुलं, म्हातारे माणसं, वारकरी सर्व काही त्या वारीचा आनंद घेत आहे. भजन बिजन एकदम टकाटक चालू आहे. त्याच्यामुळे कुठलंही भोजन भजन भोजन सर्व काही व्यवस्थित आहे. कुठलाही त्रास नाही वारकऱ्यांना. पाण्याची सिस्टम असू, पाण्याचे जागजागी टँकर उभे असतात, टॉयलेट असतात, सर्व काही कुठलाही अन्नक्षेत्र असलं, हा जेवणाची सर्व काही गावकरी व्यवस्था करतात.
अरे वा अरे वा, अ, अरे वा,
गावकऱ्यांचे बी आभार आणि शासनाचे सुद्धा आभार का शासनाने आपल्याला गावासाठी निधी दिला त्याबद्दल.
जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी जय हरी.
ज्ञानोदेने तुम्ही वासुदेव वासुदेव मना. जय हरी माऊली. आत्ता जवळजवळ आपण अ, कमीत कमी वीस बावीस किलोमीटर आज चालत आलेलो आहे. अजूनही कडक ऊन आहे. आपले वारकरी सगळे रस्त्याने चालताय, पण अ, ठीक आहे, काही हरकत नाही. विठुरायाला भेटायचंय म्हटल्यावरती एवढाच त्रास पाहिजेच. आपण चाललोय पुढं आता हळूहळू. थोड्या ठिकाणी आपण थोडा विसावा घेतला होता, पण अं, परत एका ठिकाणी थोडंसं दोन मिनिटाकरता थांबलोय. बघूया, चाल जातोच आहे पुढं आपण हळू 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 हळू. जय हरी.
जय जय राम. एक सारखे उभे राहा तुळशीवाल्याने.
नाही, आता एकदा हे झालं नंतर संध्याकाळी जाते गावर पुन्हा तिकडे गेले का इकडे ये
काही नाही जाणार. हा, त्यांचं म्हणणं काही नाही, जा बुवा.
हा, ज्याला जायचं ते जातील.
चला मग.
इथं पाठी.
कीर्तन साधन पैसोपे.